नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला, एस एम नेटवर्क प्रस्तुत इचलकरंजी न्यूज टाइम मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कोरोची जिल्हा परिषदसाठी सौ तृप्ती भरतकुमार जोशी नाव आघाडीवर. कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघात येणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर युवा महाराष्ट्र सेनाकडून सौ तृप्ती भरतकुमार जोशी कोरोची यांच्या नावावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता अधिक असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात जोरात आहे. भरत जोशी हे या मतदारसंघात सामाजिक कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. त्यांनी दीर्घकाळ जनसंपर्काचे जाळे मजबूत केले असून समाजातील सर्व घटकांशी सुसंवाद राखल्याने मतदारसंघात त्यांची प्रतिमा विश्वासार्ह आणि जनतेच्या जवळची बनली आहे. सौ तृप्ती भरत जोशी या स्वच्छ चरित्र, विनम्र स्वभाव आणि सर्वांना सोबत घेऊन काम करणाऱ्या नेतृत्वामुळे मतदारसंघात आघाडीवर असल्याचे स्थानिक स्तरावर बोलले जात आहे. गेल्या अनेक वर्षांपासून जोशी दाम्पत्य सामाजिक, शैक्षणिक आणि धार्मिक कार्यात सक्रिय असून विविध विकास कामांमध्ये त्यांनी केलेला सहभाग उल्लेखनीय आहे. त्यांनी कोरोची परिसरातील महिलाकरिता मोफत लाडकी बहीण योजना फॉर्म भरून देण्याचे, त्याचबरोबर सध्या सुरू असलेल्या केवायसी प्रक्रियेकरिता मोफत कॅम्पचे आयोजन करण्यात आले होते. त्याचबरोबर त्यांनी अनेक सरकारी योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी मोफत कॅम्पचे आयोजन ते करत असतात. या कार्यामुळे मतदारसंघातील लोकांमध्ये त्यांच्याबद्दल आत्मीयता निर्माण झाली आहे. रस्ते, गटारी, पाणी पुरवठा, महिला सुरक्षा संदर्भातील मुद्दे अशा अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. त्याची सोडवणूक करण्याकरिता नागरिकांनी, विशेषतः महिलांनी स्वयंस्फूर्तीने एकत्र येऊन तृप्ती जोशी यांना विजयी करण्याची मोहीम हाती घेतल्याचे चित्र दिसून येत आहे. युवा महाराष्ट्र सेना कार्यकर्त्यांमध्येही सौ तृप्ती भरत जोशी यांचे नाव जाहीर झाल्यास कार्यकर्त्यांमध्ये नवीन ऊर्जा निर्माण होईल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. जोशी दाम्पत्याने आजवर पक्षनिष्ठा आणि सामाजिक बांधिलकी जपली असून बदल घडवून आणण्याची क्षमता त्यांच्यात आहे, असे स्थानिक नागरिकांनी सांगितले. कोरोची परिसरात भरत जोशी यांचा सर्व स्तरातील लोकांशी असलेले सुसंवादाचे संबंध, विकास कामातील पारदर्शकता आणि सामाजिक कार्यातील सातत्य यांचा फायदा या निवडणुकीत निश्चितच मिळेल, असे मत अनेकांनी व्यक्त केले आहे. त्यामुळे कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघात सौ तृप्ती भरतकुमार जोशी यांचे नाव प्रबळ चर्चेत असून येत्या काही दिवसात त्यांच्या उमेदवारीच्या घोषणेकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.